साधना, तू या प्रश्नाचे उत्तरच नाही देऊ शकत.
हा. कोणते विचारा.
विचारू का?
हो.
मला सांग, शाम्पूला मराठीमध्ये काय म्हणतात? या प्रश्नाचे उत्तर दे.
शाम्पूला मराठीमध्ये काय म्हणतात?
दे, दिमाग लाव. शाम्पूला मराठीमध्ये काय म्हणतात? दे उत्तर दे याच्या.
हो. हो, म्हणजे निरम्याला वॉशिंग पावडर म्हणतात, साबणीला
काय म्हणते? वॉशिंग पावडर बी मराठीतला शब्द नाही आहे.
हो तर नाही, वॉशिंग पावडर इंग्लिशमध्ये, मराठीत निरमा म्हणतात. साबणला अ, स- इ- हा, सोप म्हणतात मराठीत साबण.
सोप.
पण शॅम्पूला काय म्हणतात मलाही नाही माहीत.
काय असेल ना माहीत, सांगा.
हम्म, शॅम्पूला शॅम्पूच म्हणतात.
मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. इले नाही माहीत, काहीच नाही तिले.